उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे आणि वर्धा जिल्हा परिषदेसमोर हिंगणी व घोराड गावच्या दोनही महिला सरपंच त्यांच्या गावचा नागरी सुविधेचा फंड शून्य केल्यामुळे उपोषणावर बसले आहे. पण अजूनही ना शासनाला ना प्रशासकीय पदाधिकाऱ्यांना जाग आला आहे. त्यांचा थेट आरोप आहे की वर्धा विधानसभा मतदारसंघाचे आमदार यांनी हा फंड शून्य केला आहे. अनेक बातम्या देखील प्रकाशित झाल्या आहेत. तर या ठिकाणी आज वर्धा जिल्हा सरपंच संघटनेचा देखील यांना पाठिंबा आहे, तसेच साहसिक जनशक्ती संघटनेचा देखील या उपोषणाला पाठिंबा देण्यात आलेला आहे. तर आपण जाणून घेऊया, सरपंच संघटनेचे अध्यक्ष आपल्यासोबत आहे. सर, काय सांगाल या उपोषणाबद्दल जो या दोन्ही गावांचा फंड शून्य करण्यात आला?
जवळपास तीन दिवसापासून वर्धा जिल्हा सरपंच संघटनेचे पदाधिकारी तसेच आज सेलू तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्ष या घोराड आणि हिंगणी या ग्रामपंचायतीला नागरी सुविधेमधून जो निधी मिळाला पाहिजे होता तो निधी न मिळाल्यामुळं उपोषणाचं हत्यार यांना ठेवावं लागलं आणि जवळपास तीन दिवसापासून उपोषण करत असताना आजपर्यंत कुठल्याही शासकीय यंत्रणेनं याची दखल घेतली नाही, ही एक शोकाची बाब आहे. आणि तीन हजार लोकसंख्येच्या वरतं जे गावं असतात, जे लोकसंख्येची गावं असतात त्याला हा निधी कंपल्सरी दरवर्षी दिला जातो. यापूर्वीच्याही शासनामध्ये या गावांना ग्रामपंचायती मोठ्या असल्यामुळं निधी दिल्यात आला, परंतु यावेळेसच निधी देण्यात आला नाही. आणि पंधरा वित्त आयोगाचा निधी जो दिला जातो, आता मी फोनवरून माननीय पालकमंत्री सुधीर भाऊ मुनगंटीवार आणि माननीय जिल्हा कलेक्टर यांच्याशी सुद्धा संपर्क केला, माननीय सी ओ साहेबांशी सुद्धा संपर्क केला, परंतु त्यांच्याकडून अद्याप कुठलंही असं पत्र या उपोषण मंडपाला देण्यात आलं नाही. आणि दुसरा विषय असा आहे की पंधरा वित्त आयोगाचा जो निधी गावाच्या विकासासाठी सतत दिला जातो त्यातून वीज बिल भरणे, गावातील सी एस सीचे जे कर्मचारी आहे ऑपरेटर त्यांचा पगार देणे आणि गावाचा विकास साधणे हे शक्य होऊ शकत नाही. त्यामुळे इतर जे निधी गावाच्या विकासासाठी नियोजनमधून दिले जातात तो सुद्धा हक्काचा निधी यावेळेस देण्यात आला नाही. त्यासाठी गावाचं नुकसान होऊ नये यामुळे गावाचे प्रतिनिधी म्हणून सरपंच यांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. आणि तातडीनं माननीय पालक पालकमंत्री महोदयांना आणि प्रशासनाला मी सांगू इच्छितो की जर दोन दिवसात याच्यामध्ये मार्ग निघाला नाही तर जिल्ह्यातील पूर्ण सरपंच, वर्धा जिल्हा सरपंच संघटनेचा अध्यक्ष म्हणून पूर्ण सरपंच माननीय सी ओंच्या चेंबरमध्ये बसून तिथे आणि आंदोलन सुरू करू हे मात्र निश्चित आहे.
येत्या दोन दिवसात जर या उपोषणावर तोडगा निघाला नाही किंवा त्यांचा निधी त्यांना परत मिळाला नाही तर मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनामध्ये आम्ही आंदोलन सुरू करू असं सरपंच संघटनेचे अध्यक्ष आत्ताच बोललेले आहेत. तसेच साहसिक जनशक्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रविभाऊ कोटमकर आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, आपण पाठिंबा दिला या उपोषणाला?
पाठिंबा यासाठी दिला की आजकाल असं झालं की पक्षभेद आहे, आमदाराच्या विरोधात कोणी काही काम केलं तर त्याच्या गावाचा कसा विकास थांबवायचा, हे ज्वलंत उदाहरण माझ्या गोटंबा ग्रामपंचायत सुद्धा नागरिक सुविधासाठी आम्हाला पुन्हा दहा लाख रुपये निधी मंजूर झाला होता, परंतु दुसऱ्या दिवशी तो निधी कापला गेला. अशाच प्रकारचा हिंगणी आणि घोराड या मोठ्या लोकसंख्येच्या ग्रामपंचायत आहे आणि यांना निधीची अत्यंत आवश्यकता असते. गावाचा विकास करताना पैशाशिवाय विकास होऊ शकत नाही आणि ह्या निधी त्यांचा हक्काचा निधी दरवर्षी नागरी सुविधामध्ये तीन हजार लोकसंख्या असेल त्याला निधी द्यावाच लागतो. त्यांना नियम डावलून ज्या त्यांच्या सोयीच्या ग्रामपंचायत आहे, जे दहा टक्के कमिशन त्यांना देतात, अशाच ग्रामपंचायतांनी निधी दिला, हा माझा स्पष्ट आरोप आहे आणि तो मी सिद्ध करू शकतो. कारण की आजच माझे उपसरपंच जुवाडीचे मला भेटले होते, त्यांच्या मिसेस, तर त्या सांगत होत्या की आमच्या गावाला दहा टक्के कमिशन देऊन ठेकेदार पाठवले. म्हणजे आम्ही ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच आम्ही आहे, परंतु ठेकेदार हा पंकज बोर आणि अशोक कलोडे यांनी पाठवले असा त्यांनी आरोप केला. आणि त्या शिवाय माझ्यासमोर त्या सचिवाला खूप शिवगाळ केली होती. म्हणून सांगतो की जीवनामध्ये आता फक्त पैसे द्या आणि पैसे देऊन गावाचा विकास करा, हे आता धोरण बंद झाला पाहिजे. म्हणून आम्ही विनंती करतो की शासनानं दोन दिवसात जर तोडगा निघाला नाही तर साहसिक जनशक्ती संघटनेचे सगळे संपूर्ण पदाधिकारी जिल्ह्याचे आम्ही शिवच्या दालनात बसून तीव्र आंदोलन करू.
येत्या दोन दिवसात तोडगा निघाला नाही तर सीओच्या दालनामध्ये आम्ही तीव्र आंदोलन करण्याचा देखील इशारा साहसिक संघटनेकडनं देण्यात आलेला आहे. आदर्श गावच्या सरपंच आपल्यासोबत रेणुकाताई कोटमकर आहेत. ताई, आपण देखील यांना पाठिंबा दिला आहे. काय आहे की आतापर्यंत जो निधी आहे तीन हजार जे लोकसंख्या आहे त्यांना देण्यात येत होता, परंतु हा निधी का वगळला गेला?
हा राजकीय आकसापोटी वगळला गेला मला असं वाटतं. हा त्यांचा ग्रामपंचायतचा अधिकार आहे, कारण तीन हजारच्या वरच्या ग्रामपंचायतला हा निधी दिला जातो. त्याच्यामध्ये कोणताही पक्ष न पाहता त्यांना निपक्षपातपणे निधी द्यायला पाहिजे होता. एका एका ग्रामपंचायतला त्यांनी पन्नास पन्नास लाख रुपये दिले, किमान वीस लाख तरी द्यायला पाहिजे होते जसे आधी देण्यात येत होते. त्यामधून आज स्पष्ट दिसून होते की हा राजकीय आकसापोटी यांना निधी देण्यात आला नाही. त्याच्यामुळे त्यांच्या ह्या आंदोलनाला आमच्या संघटनेचा पूर्णपणे पाठिंबा आहे.
दोन दिवसात जर या आंदोलनाचा तोडगा निघाला नाही तर वर्धा जिल्ह्यातले संपूर्ण ग्रामपंचायतीचे सरपंच या आंदोलनात तीव्रता देऊन ते सीओच्या दालनामध्ये आंदोलन करण्याचा देखील त्यांनी इशारा दिला आहे. हिंगणी व गोराड हे दोन्ही गाव अगदी पर्यटन क्षेत्र मोठं, ज्या ठिकाणी व्याघ्र प्रकल्प आहे त्या गावाला लागून असलेले गाव असल्यामुळे त्यांना विकास निधी देणं अत्यंत महत्त्वाचं आहे, परंतु त्यांनी हा निधी राजकीय आकसापोटी व सूडबुद्धीने त्यांचा शून्य करण्यात आला असा थेट आरोप आता जनतेकडून देखील करण्यात येत आहे. विभागीय संपादक star Maharashtra news Nilesh Pinjarkar, Wardha.